धकाधकीच्या जीवनामध्ये मोठ्या प्रमाणावर आधुनिकतेचं वारं पसरतंय. या वाऱ्यानं शेती पद्धतीला देखील आपल्या विळख्यात घेतलंय. यामुळे रासायनिक खत, तणनाशक आणि औषधांचा वापर शेतामध्ये मोठ्या प्रमाणावर केला जातो. यामुळे याचा मोठा परिणाम मानवी जीवनावर होत असल्याचं देखील बघायला मिळतंय. तसेच रासायनिक खतं आणि औषधं महाग असल्यानं शेतकऱ्यांवरील कर्जाचा डोंगर देखील दिवसागणिक वाढत आहे. याच पार्श्वभूमीवर शिंदखेडा तालुक्यामध्ये मिशन ऑर्गॅनिक कोल्हापूर या संस्थेच्या वतीनं शिंदखेडा तालुक्यातील शेतकऱ्यांची कार्यशाळा घेण्यात आली. शिवसेना ठाकरे गट जिल्हाप्रमुख हेमंत साळुंके आणि भूषण सोनवणे यांच्या वतीनं या कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये शेतकऱ्यांना विषमुक्त अन्न तयार करण्यासाठी आणि कर्जाच्या डोंगरामधून सुखरूप बाहेर पडण्यासाठी नैसर्गिक आणि आध्यात्मिक शेती पद्धती समजावण्यात आल्या.
आपण गेल्या अनेक वर्षापासून शेती करतोय आणि शेती करत असताना आपले पूर्वज ज्या पद्धतीने शेती करायचे आणि आताची शेती करण्याची पद्धत याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक झालेला आहे. आणि रासायनिक खतांचा, कीटकनाशकांचा आणि तणनाशकांचा याच्या बेमिसाल वापर झाल्यामुळे शेती दिवसेंदिवस खराब होत चाललेली आहे. आणि या शेतीला कुठेतरी उपजाऊ करायची असेल, या शेतीमधून जास्त उत्पन्न काढायचं असेल तर आपल्याला कुठेतरी वळावं लागेल, कुठेतरी ही रासायनिक शेती सोडावी लागेल. आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही गेल्या अनेक वर्षापासून याच्या शोधामध्ये होतो. मध्यंतरीच्या काळामध्ये मी एका माझ्या खासगी कामानिमित्त मी कोल्हापूरला गेलो होतो.
तुमच्या कुटुंबासाठी, तुमच्यासाठी, आपल्या समाजासाठी आणि देशासाठी आपण चांगलं काम केलं पाहिजे आणि ते चांगलं काम माझा शेतकरी बांधव करू शकतो. मोठ्या मोठ्या गप्पा मारून काही होत नाही मित्रांनो. आपण आपल्या शेतामध्ये छोटं काम चालू करू, तुमच्या रानात आपण चालू करू, ज्यातून पहिल्यांदा तुमचं स्वतःचं कुटुंब हे आरोग्यदायी होईल, निरोगी होईल. तुमची तब्येत चांगली राहिल्याशिवाय तुम्ही शेती करू शकणार आहे? आणि तुम्ही आता खरोखर सांगा, इथे काही सिनियर वयोवृद्ध अनुभवी शेतकरी आहेत आणि तरुण शेतकरी मित्र पण आहेत. जुन्या काळी ज्या पद्धतीनं तुमच्या अंगामध्ये ताकद आणि रग होती शेतात काम करायची, ती आता आहे का? आहे?
विषाचं अन्न खाल्ल्यानंतर अंगात काय खोकला आहे सगळं.
दरम्यान यावेळी शेतकऱ्यांनी देखील मोठ्या प्रमाणावर सकारात्मक प्रतिसाद या कार्यशाळेला दर्शवल्याचं बघायला मिळालं. या कार्यशाळेमध्ये मिशन ऑर्गॅनिक कोल्हापूरचे अध्यक्ष राहुल टोपले, हितेंद्र सोनवणे, विनय बोरसे, हेमंत साळुंके, भूषण पाटील, इलिहास कुरेशी, वज्रेश शहा, भूषण सोनवणे, दीपक जगताप यांच्यासह अधिकारी, शिवसेना ठाकरे गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यादवराव सावंत, Maza Maharashtra न्यूज, शिंदखेडा.